काय का तू बाबा मोठा माणूस आहे.
हां, तर फायनली आम्ही पोचलो आता पायथ्याशी आणि झाला आमचा ट्रेक स्टार्ट. आणि आज भरपूर असा ऊन, बघूया किती टाईम लागते. मी मध्ये मध्ये आता शूट्स घेतच राहीन छोटे छोटे कंटिन्यू करून, कारण का जसा लास्ट व्लॉग आपला होता रायगडचा तेव्हा दमलेलो भरपूर. आता हा तर स्टार्टपासूनच व्लॉग कंटिन्यू करतोय. तर शेड्यूल्ड व्लॉगमध्ये आपल्या बोला हर हर महादेव.
हर हर महादेव.
आणि आपल्याकडे आहे आलं हो. तर आमच्या आता ऑलमोस्ट पन्नास पायऱ्या चढून झाल्यात, पण <laughs> गिवअप केला आहे इथेच. <laughs> जी माणसं अशी दमलीत, पण इथून जो व्ह्यू आहे एकदम मस्त. हा व्ह्यू बघा, एकदम मस्त व्ह्यू.
नाही ते काय लहान पोरं काय
हो,
धावतात.
ओम नमः शिवाय. आता आपण ट्रेक कंटिन्यू करतो इथून थोडी फोटोग्राफी करून. अरे परत प्रेस करा त्याच्यावर. तर आमचा थोडासा नाश्ता करून परत ट्रेक स्टार्ट झालाय आणि आमची हालत बघा अशी झाली, फुल दमलोय. पण नाही, आम्ही वरती जाणारच काही करून आणि महादेवाचे दर्शन घेणारच.
फुल ऑन.
तर स्टे ट्यून. तर इथं बघू शकता या स्पॉटपासून चारशे पंचवीस पायऱ्या इथून आहेत, approx three seven five zero foot. तर आणि आता आम्ही इथं थोडासा रेस्ट घ्यायला बसलो आहे. रेस्ट थोडा घेऊन थोडासा नाश्ता पण करतो इथेच, चिप्स वगैरे आम्ही आणलेत सोबत, आणि मग इथून आपली ट्रेक परत कंटिन्यू करू. तर थोडा चालून पुन्हा एकदा आम्ही एक रेस्ट घेतली होती आणि आता थोडासा पाणी वगैरे पिऊन गिरअप झालो आहे. तिथपर्यंत भरपूर लोकं आहेत बघा, चिकार चिकार लोकं आज आलीत. आम्ही परत स्टार्ट करतो आमची ट्रेकिंग.
तर आपण डिस्टन्स कव्हर करत परत आता इथून एक्झॅक्ट थ्री फिफ्टी पायऱ्या आहेत.
तीनशे पन्नास आहेत ना?
तर आपण एकशे पंचवीस पायऱ्या कव्हर केल्यात.
किती?
एकशे पंचवीस.
आणि अजून किती आहे? तीनशे पन्नास.
तर ऑलमोस्ट आमचा आता अर्धा डिस्टन्स कव्हर करून झाला आहे आणि भरपूर फुगलो आम्ही. आणि आता फ्लॅट सरफेस आहे म्हणून चालला बरं वाटते. तरी आमचा एक मेंबर पाठी थकलाय बघा, आशिष असा. ट्रेकिंग सर्व अंगाशी आले, पण मोटिवेशन फॅक्टर करत करत आम्ही चाललोय पुढे पुढे.
बम बम बोले, हर हर महादेव, बम बम बोले, बम बम बोले.
बम बम बोले, हर हर महादेव. हॅलो आशिष. तर फायनली आपण पोचलोय आपल्या डेस्टिनेशनला. समोरच दिसतोय आपल्या महादेवाचं मंदिर, श्री कनकेश्वर महादेव. आम्ही ॲलनला सांगतोय थोडा पुढे चालून. ॲलन चालू आहे.
बाबा बा
चला इथूनच लागा लाईनमध्ये, लाईनूनच लाईनमध्ये लागा.
लाईन तर भरपूरच आहे.
लाईन कुठून आहे ती
लाईन शोधा.
जेव्हा आपलं आपल्या सोबत तिकडे होतं ते.
हे बघ, इथं
तर इथून आपण लाईन आपली दर्शनाची स्टार्ट होते. आपण दर्शनाची लाईन स्टार्ट करतोय आणि वरचा वातावरण खरोखर खूप खूप भारी बघू शकता व्लॉगमध्ये. तर हौदाच्या पाणीमध्ये आम्ही पण थोडासा फ्रेश होतोय इथं. हॅलो
गोमुख
धर धर बरं, मस्त थंड थंड वाटते एकदम झरण्याचं आपलं पाणी. आता आशिषची पाली आली आहे. अशी कसं वाटते? थंड वाटते ना? आता आपण लाईनला राहूया, नाही तर आपले लोक पुढे जातील लाईनच्या. तिथे आपण नंतर पाया पडून झाला की इथे पाया पडला येणार आहोत.
माकडं खेळत आहेत.
तर आम्ही आता लागलोय लाईनीला आणि बघा भरपूर भरपूर अशी गर्दी, नुसती गर्दीच गर्दी, त्यात माणसामध्ये घुसतात. <laughs> तो इम्पॉर्टंट टॉपिक आहे, तर तो जर अकाउंटमध्ये आला तर नक्की बोला. तर आता आम्हाला ऑलरेडी अर्धा तास झाला लाईनमध्ये, आता पुढं बघू अजून किती टाईम लागते. तो लाईन बघून असं वाटतं एका तास तर जाईल काय काय जास्त. हां, आणि पुढं पाठवून बघा भरपूर लाईन झाली आहे. बघूया लवकरच दर्शन घेऊ आपण. तर फायनली आम्ही आता पोहोचलोय मंदिराच्या मेन दरवाजावरती आणि इथून पण वाटतं चार पाच लाईनी आहेत आत. तर आत गेल्यावर बघूया.
काय बोलायचं आहे?
प्रश्न तू विचार, आम्ही उत्तर देऊ.
प्रश्न विचार.
दादा तुम्ही कुठे आलात काय?
आता आम्ही कनकेश्वर महाराजांच्या मंदिरात आलेलो आहोत.
हा
देवस्थान खूप प्रसिद्ध आहे असं समजलं आम्हाला, म्हणून आम्ही गेल्या वर्षी पण आलो होतो, या वर्षी आलो, पुन्हा नवस घेऊन आलो.
पालवरून
तुम्ही अजिंक्य पाटील हा माझा भाऊ आहे, हा गेल्या वर्षी नवस बोललेला आणि या वर्षी तो नवस आम्ही फेडण्यासाठी आलो आहोत.
माझा नवस आहे.
गावात
दादा काय नवस बोललेलात आपण?
नवस हा आम्ही सांगू शकत नाही, कारण तो देवळात आम्ही देवाजवळ बोललेलो आहोत आणि देवाला समजलेला काय बोललो तो, आणि तो नवस आम्ही फेडण्यासाठी खास आम्ही आलो होतो त्याच्यासोबत आम्ही.
डायरेक्ट आता देवलात गेल्यावरच सांगणार. असं माणसांना सांगू
आपण किती जण आलात तरी पण? किती जण आलात आपण?
आता आम्ही सगळे दहा जण आलो होतो.
म्हणजे गाव आपलं?
गावाचं नाव सांगू शकत नाही तुम्हाला, कारण का हा आमचं गाव छोटंसं आहे, छोटंसं गावात सांगणं आम्हाला
छोटीशी नदी आहे ती पार करून आलेला आहे.
बाकी किती म्हणजे कोण कोण हे बाकी तुमच्या सोबतच आहेत का?
सगळे घुसलेले आहेत.
आहेत. बाकी पलीकडे पण माणसं आहेत तिकडे, तिकडे पलीकडे माणसं आमचे आहेत.
आणि हे व्यक्ती?
ते आमचे मेन अधिक.
आशिष बघा मस्त चंदन घासते आपल्यासाठी, सर्वांसाठीच. तर चंदनाचा टिक्का हा लावा एक मिनिट आशिष. हर हर महादेव.
हॅलो, कुठं फिरवला?
थांब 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 थांब.
<laughs>
तेच तर काय.
तुझ्याकडे होती ना स्क्रीन. तर आमचा देवाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्ही रिटर्न ट्रेक चालू केला आहे. थोडा चाललो पुढे आणि आता आम्ही थांबलो आहे थोडा नाश्ता करायला. वडापाव घेतलेत, खूप भूक लागली होती कारण का लाईनमध्ये आमचे ऑलमोस्ट चार तास गेले, भरपूर गर्दी. आणि अलंकार बघा कसा सेटल झाला आहे तिथं साईडला. तर खूप मस्त वाटला. ऊन पण आहे, पाऊस वगैरे काय अजिबात झाला नाही. नेक्स्ट टाईम आम्ही लवकर प्लॅन करू, कारण का आम्हाला पोवायचं आहे अवधामध्ये, आज पोहता आला नाही. तर थोडा नाश्ता करतो, रेस्ट करून मग आम्ही परत आपला रिटर्न जर्नी कंटिन्यू करतो. तर सुंदर असा व्ह्यू, मस्त ऊन पडला एकदम चकाचक. ऑलमोस्ट आम्ही आता खाली पोचलो आहे. इथून लवकर टमटम भेटली पाहिजे बस, जे करून तर लवकर भेटेल. तर फायनली आमचा ट्रेक झाला आहे पूर्ण. आम्ही आलो आहे पायथ्याशी आणि आमची माणसं बघा एवढा ऊन आहे, छत्री घेऊन चाललेत, फॉरेनर झालेत आमची माणसं. ते खूप भरपूर भरपूरच ऊन, असं वाटत नाही मान्सूनमध्ये आलो आहे, असं वाटतं समर सीझन आहे, प्रॉपर एप्रिल मंथ असा. तर आता लवकरच आम्ही शोधतोय टमटम, जेणेकरून आपण पोचू रेवसला. आणि रेवसला एकदा पोचलो की तिकडं मग आपण आपला व्लॉग हा एंड करणार आहोत. तर फायनली आम्ही आता पोचलो आहे रेवस जेटीवरती आणि तर तीनशे होती ती मिस झाली आता, साडेतीनची तर आहे. आमचा महादेवाचं दर्शन करून हा व्लॉग आम्ही इथं एंड करतो आहे. तर व्लॉग कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा, लाईक करा व्लॉगला आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.